झुंजार SC 37 news Osmanabad. नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात 9 जून 2025च्या ठळक 10 घडामोडी. ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी सर्वच पक्षाकडून मोर्चेबांधणी सुरू. वैद्यकीय महाविद्यालयात गेल्या वर्षीप्रमाणेच औषधाचा साठा भिजण्याचा धोका. वैद्यकीय महाविद्यालयाने बांधकाम विभागाला दुरुस्तीसाठी दिलेले पत्र बांधकाम विभागाने केले बेदखल. वाहतुकीचा नियम न पाळणाऱ्या वाहनधारकाकडून शहरात दंडात्मक कारवाई करण्याचे सत्र जिल्हा पोलिसांकडून सुरू. संपूर्ण शहरातील उजनी पाणी पुरवठा झाला विस्कळीत. काही भागात 8 ते 10 दिवसाला पाणी तर काही भागात 5 ते 6 दिवसाला. तरीही अटल अमृत योजना थंड बस्त्यात. तुळजापूर येथील तुळजाभवानी मंदिरात करोनाच्या शक्यतेमुळे मंदिरात प्रवेशाच्या वेळी सॅनिटायझर व मास्क वापरण्याचे मंदिर व्यवस्थापक व तुळजापूर तहसीलदार बोळंगे यांचे भाविकांना आवाहन. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणी जिल्हा न्यायाधीश यांनी पोलिसावर ओढले ताशेरे. म्हणाले, आरोपीला तुम्हाला वाचवायचे आहे का? या प्रकरणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता. भूम पंचायत समिती गटविकास अधिकारी यांच्या दालनात वकील आणि अभियंताची फ्री स्टाईल हाणामारी, वाद गेला विकोपाला. तुळजाभवानी मंदिरात दर्शन रांगेत पंखे बंद असल्याने लहान मुलीने उलटी केली, ती उलटी अंगावर गेल्याच्या कारणावरून दोन्ही गटात तुंबळ हाणामारी. धाराशिव जिल्ह्यातील बाकी असलेल्या मंडळ अध्यक्ष भाजपाचे नूतन जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी यांनी केल्या जाहीर आणि त्यांना पुढील वाटचालीस दिल्या शुभेच्छा. तुळजापूर तालुक्यातील दिंडेगाव व हिप्परगताड येथील नागरिकांनी गुंडगिरीला व समाजकंटकाच्या दादागिरीला कंटाळून नळदुर्ग पोलीस स्टेशन समोर केले ठिय्या आंदोलन सुरू. वातावरण झाले तंग. तर या होत्या आजच्या 10 ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडीसाठी झुंजार SC 37 news channel subscribe करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.